एकवीस जुलै, रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्तमंदिर ट्रस्ट एकशे सत्तावीसावा गुरुपौर्णिमा उत्सव या ठिकाणी साजरा करत आहे. या निमित्ताने दिवसभर गेले मंदिरामध्ये विविध धार्मिक उपक्रम होणार आहेत. म लघुरुद्र असेल, याग आहेत, माध्यान्ह आरती असेल, सायन आरती असेल, शेज आरती असेल. त्याचप्रमाणे गेल अकरा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत सभामंडपामध्ये विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि इतर कार्यक्रमांचे आयोजन आम्ही सकाळी दुपारी एक ते सायंकाळी रात्री दहा वाजेपर्यंत केलेले आहेत आणि त्याला चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. सगळ्या कलाकारांना एक चांगलं व्यासपीठ कसं निर्माण होईल या माध्यमातून ट्रस्ट गेले अनेक वर्ष उदयोन्मुख कलाकारांसाठी त्या कार्यक्रमांचं आयोजन करत असतं आणि एक खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडतात. एकवीस तारखेला प्रामुख्याने सकाळी लघुरुद्र सहा वाजता आयोजित केला आहे. आमचे विश्वस्त व पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू माननीय पराग काळकर साहेब सपत्नीक त्याला बसणार आहेत. त्यानंतर आठ वाजता अध्यक्षांच्या हस्ते याग असणार आहे. दुपारी आमचे जे दोन दत्तभक्त आहेत, राजपूत साहेब आणि नाहार साहेब यांच्या हातनं देखील दुपारचे दोन याग संपन्न होतील. दुपारच्या माध्यान्ह आरतीसाठी पुण्यातील प्रसिद्ध उद्योजक व ज्यांचे नेहमीच सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये सहभाग असतो असे उद्योजक पुनीतजी बालन साहेब या ठिकाणी आरतीला येणार आहेत माध्यान्ह आरतीसाठी. सायंकाळच्या आरतीसाठी विशेष आम्ही ज्यांना पुरस्कार जाहीर केलेले आहेत, लक्ष्मीबाई पुरस्कार, अशा त्या पुरस्कार्थी पत्रकार अर्चना मोरे आणि बेसबॉलपटू पुणेकर रश्मा पुणेकर यांच्या हस्ते सायन आरती ठेवलेली आहे. आणि रात्रीच्या शेज आरतीसाठी पुण्यनगरीचे लोकप्रिय खासदार व केंद्रीय नागरी व उड्डाण नागरी विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री माननीय मुरली अण्णा मोहोळ यांच्या हातनं सायंकाळची रात्रीची आरती संपन्न होणार आहे. असा दिवसभर त्या ठिकाणी कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. तरी सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी येऊन दत्त महाराजांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि दिवसभर इतर जे काही आम्ही अन्नदान असेल किंवा इतर जे काही मंदिराचे उपक्रम असतील त्या सगळ्याचा नागरिकांनी येऊन त्या ठिकाणी आमंत्रित करतोय आम्ही या निमित्ताने सर्व नागरिकांना, दत्तभक्तांना. आणि याचबरोबर अजून एक विशेष बाब मला या ठिकाणी आपल्यासमोर नमूद करायची आहे की या उत्सवाचा बावीस तारखेला शिवशंकर सभागृहामध्ये सोमवार दिनांक बावीस जुलै रोजी सकाळी अकरा ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत महाप्रसादाचं आपण आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याला देखील सर्व दत्तभक्तांनी आणि नागरिकांनी यावं अशी मी या ठिकाणी विश्वस्त मंडळाच्या वतीने सर्व दत्तभक्तांना आमंत्रित करतो आणि येण्याची विनंती करतो. धन्यवाद.